तर तुम्हाला दाखवतीये मी. प्रतिम असा खूप छान ठेचा झालेला आहे, खूप तिखट आहे. कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, पांढरे तीळ, जिरे, मिरची आपल्याला तोडून घ्यायची आहे. तोडून असे मिरचीचे दोन भाग करून कढई ठेवलेली आहे.
गॅसवर
कढई हलकीशी गरम झालेली आहे. आपण त्याच्यामध्ये टाकूया एक चमच तेल. एक चमच. तर ह्या मिरच्या आपल्याला छान अशा भाजून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. हे बघा, जिरेने ठेच्याला टेस्ट खूप छान येते आणि ठेचा पचायलाही खूप हलका जातो.
आहे.
दोन टेबलस्पून पांढरे तीळ ते पण आपण त्याच्यामध्ये टाकूया. पांढरे तीळ टाकले की ठेचा जास्त तिखट लागत नाही, म्हणून मी पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या कोथिंबीर टाकली आहे. तीळ भाजून झाले की आपल्याला हा ठेचा काढून घ्यायचा आहे. उखळमध्येच बारीक करून घेणार आहे, टेचून घेणार आहे. हे बघा, हे बघा, हे मिश्रण मी उखळमध्ये टाकून घेतलेलं आहे. हलकंसं गरम आहे, तर आपण ते टेचून घेऊया. तसा आपला ठेचा तयार झालेला आहे. खूप बारीक असा करायचा नाही, थोडासा भरडच ठेवायचा आहे. हे बघा, खूप मस्त ठेचा तयार झालेला आहे. खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि असा झणझणीत मस्त ठेचा बनवा कोल्हापुरी पद्धतीचा. हा ठेचा तुम्ही भाकरी बरोबर, चपाती बरोबर किंवा डाळ भात बरोबर खाऊ शकता. हा बघा किती छान झणझणीत असा ठेचा तयार झालेला आहे. भाकरी बरोबर किंवा वरण भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. दोन दिवसाच्या प्रवासाला जाणार असाल तर तुम्ही हा ठेचा नक्की बनवा आणि प्रवासामध्ये घेऊन जा. तीन ते चार दिवस हा ठेचा प्रवासामध्ये टिकणारा आहे. तर हा ठेचा प्रवासामध्ये खूप उत्तम असा आहे, तुम्ही खरंच प्रवासाला घेऊन. ठेचा तयार झालेला आहे आणि शक्यतो ज्यांच्या तोंडाला चव नसते त्यांच्यासाठी हा स्पेशल ठेचा आहे की थोडासा वरण भाताबरोबर खाल्ला की तोंडाला अप्रतिम अशी टेस्ट येईल. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.